हा घरगुती उपाय करा, काही मिनिटातच सर्व झुरळ तुमच्या घरातील इकडे तिकडे असे मरून पडलेले दिसतील. असा हा पॉवरफुल घरगुती उपाय आहे आणि यामध्ये कोणतेही केमिकल औषध असं आपण काहीच वापरणार नाहीत. घरातीलच काही बेसिक वस्तू आहेत, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. मला मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगोदर झुरळ असे इकडे तिकडे मेलेले दिसायचे, पण या उपायानंतर एकही झुरळ घरामध्ये दिसत नाही आणि लाईव्ह रिझल्ट देखील मी तुम्हाला दाखवला. आता यासाठी बघा आपल्याला काय काय लागणार आहे ते बघा, पण शंभर टक्के रिझल्ट हवा असेल ना तर पूर्ण व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. एकही स्टेप मिस केली तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही, कारण की यामध्ये आपण एक छोटंसं केमिकल रिॲक्शन तयार करणार आहोत, ज्यामुळे आपल्याला तर काही नुकसान होणार नाही, पण आपल्या घरातील कॉक्रोच, अनावश्यक जीवजंतू निघून जातील. चला तर यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा इथे मी वापरात नसलेलं एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गव्हाचं पीठ. तुम्ही इथे बाजरीचं किंवा बेसन पीठ जरी वापरलं ना तरी चालतं, कोणतंही पीठ घ्यायचं. आणि त्यानंतर ना यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर. कापूरच्या तीन चार वड्या, अशा बारीक वड्या ज्या असतात ना त्याला असं पावडर करून मी अगोदरच कापूर ठेवलेला आहे. तर तीन चार वड्या एवढं कापूर घेऊन त्याला बारीक करून यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर थोडंसं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ना ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. आपल्या घरामध्ये लिंबू असतं, त्यासोबतच तुमच्याकडे जर लिंबू सत्व असेल किंवा विनेगर असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. पण साधं सरळ कसं लिंबू प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि अगदी लिंबाचा इथे एक चमचा रस जरी घेतला ना तरी पुरेसा होतो, त्यामुळे मी इथे लिंबूच वापरत आहे. तर बघा अर्ध लिंबू मी घेतलेला आहे आणि अर्ध लिंबाचा एक चमचा रस असा आपण काढून यामध्ये टाकणार आहोत. असं लिंबाचा रस यामध्ये टाकला की त्यानंतर याला मिक्स करायचं नाही, जिथे लिंबाचा रस टाकलेला आहे त्याच ठिकाणी आपण टाकणार आहोत मीठ. आता बघा एक मोठा चमचा भरून मीठ टाकलेला आहे आणि जसं आपण यामध्ये मीठ टाकलं की याचा कलर तुम्ही बघू शकता, असंच यामध्ये एक छोटंसं केमिकल रिॲक्शन तयार होतं जे की आपल्याला घरातील कीटक घालवण्यासाठी मदत करतं, जसं की उंदीर म्हणा, कॉक्रोच, जसं तुमच्या घरामध्ये मुंगे असतील, चिलट असतील तर हे सर्व निघून जातात. झुरळ तर जाणारच आहेत आणि कोणत्या जीवजंतूसाठी किती वापरायचं हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. पण एवढंच करून चालणार नाही, तुम्ही जर असंच घरामध्ये ठेवलं तर अजिबात याला कोणीच खाणार नाही, म्हणजे जे कीटक आहेत ते खाणार नाही, तर त्यासाठी त्यांना यांकडे आकर्षित करावं लागेल. यासाठी बघा अगोदर ना जसा निळसर कलर झाला तसा झाला पाहिजे आणि त्याला व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बोरिक पावडर. तुमच्याकडे जर बोरिक पावडर नसेल, नाही टाकलं तरी चालतं, पण असेल तर नक्की टाका, जी की आपण घरामध्ये ठेवतो किंवा तुमच्याकडे जर धान्यामध्ये टाकायचं एखादं जर पावडर असेल तर ते देखील यामध्ये टाकलं तरी चालतं. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी खडीसाखरे सारखी दिसते पण खडीसाखर नसते. भरपूर जणांच्या शंका असतात किंवा नंतर प्रश्न येतात, कॉमेंट येतात, तुरटी आणि खडीसाखर एकच आहे का? तर अजिबात नाही, दिसायला जरी हे सारखं असेल तर हे वेगवेगळे आहेत आणि अगदी तुरटीचं थोडंसं चिमूटभर जरी पावडर घेतलं ना तरी पुरेसं होतं. तर बघा इथे इथे अगोदरच पावडर डब्यामध्ये होतं थोडंसं खाली, तर तेच मी यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही एखादा खडा खलबत्त्यामध्ये घेऊन बारीक करून जरी टाकला तरी चालतं, पण बारीक केल्यानंतर जो खलबत्ता वापरलेला आहे त्याला स्वच्छ धुवून घ्या, कारण की ते तुरट त्याचा जो टेस्ट आहे ना तो तसाच राहतो, दुसऱ्या पदार्थाला लागता कामा नये. हानिकारक ते आपल्यासाठी नसतं, पण टेस्ट बदलू शकतो एखाद्या पदार्थाचा. आता तुरटीचं पावडर टाकल्यानंतर याला आपण व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे आणि हे तुम्हाला किती बनवायचं आहे अगदी तुमच्यानुसार आहे. जे मी प्रमाण घेतलेलं आहे ना, तुम्हाला जर कमी किंवा जास्त बनवायचं असेल तर तसं तुम्ही हे प्रमाण कमी आणि जास्त करू शकता. आता बघा इथे आपल्याला लागणार आहे तिखट मिरची. तुमच्याकडे जर लाल तिखट मिरची असेल तर ती टाका किंवा हिरवी तिखट मिरची असेल ती टाका, पण तिखट असली पाहिजे तरच याचा फायदा होतो. तर याला मी बारीक करून असं टाकत आहे, तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून टाकलं तरी चालतं. आता बघा तुमच्या घरात जर उंदीर असतील आणि तुम्हाला जर उंदीर घालवायचे आहेत, कॉक्रोच आहेत, पण जर तुम्ही कॉक्रोचसाठी ठेवलं तर किती क्वांटिटी ठेवणार कमी, आणि उंदरांसाठी ठेवलं जर कमी क्वांटिटी ठेवली तर त्याचा उंदरांवर काहीच असर होणार नाही, कारण की त्यांचं वजन, त्यांची क्षमता जास्त असते. त्यामुळे तुम्हाला हे प्रमाणात ठेवणं देखील खूप गरजेचं आहे आणि योग्य ठिकाणी ठेवलं तरच याचा रिझल्ट येतो. त्यामुळे पूर्ण प्रोसेस जाणून घ्या. आता बघा मी इथे तिखट मिरची टाकून याला चांगलं मिक्स केलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एखादा गोड पदार्थ, जसं की साखर, गूळ, एखादं बिस्किट खराब असेल तर असं काहीही एखादा गोड पदार्थ टाका, म्हणजे जेणेकरून कीटक याकडे लवकर आकर्षित होतील आणि यामध्ये जे आपण केमिकल रिॲक्शन तयार केलेला आहे त्याचा जो वास आहे तो थोडा दबला जाईल. म्हणजे जर याचा असा वेगळा वास आला तर नक्कीच ते याला खाणार नाहीत आणि आपल्याला रिझल्टही मिळणार नाही. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला नक्की काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा आता इथे ना दोन प्रकारे आपण याला वापरू शकतो. एक तर मी याला थोडंसं असं कोरडंच एका छोट्या वाटीमध्ये काढलेलं आहे आणि दुसरं जे पीठ आहे तर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तुम्हाला जर लिंबाचा रस टाकायचा असेल तर अगदी तुम्ही लिंबाचा रस टाकून याला असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता, पण सहज आपलं पाणी टाकून याला थोडंसं आपण पातळसर करणार आहोत. तुम्हाला जर घट्ट करायचं असेल तरी चालतं, घट्ट जर केलं तर त्याचे छोटे छोटे गोळे करावे लागतील. उंदरांसाठी हवं असेल तर मोठे गोळे. तर असं कीटकावरती हे आहे की तुम्हाला हे किती ठेवायचं आहे प्रमाण कमी जास्त. तर याला मी थोडंसं पातळसरच ठेवणार आहे, म्हणजे कसं पहिल्या दिवशी जरी एखादा चुकून कॉक्रोच याने खाल्लं नाही तर दुसऱ्या दिवशी तो याला खाईल, त्याचा जो ओलसरपणा आहे त्यामुळे याला लवकरात लवकर ते खातील. तर बघा असं पातळ मी केलेलं आहे. आता ठेवायचं कसं, असंच कुठेही ठेवलं तर आपलं कामही वाढू शकतं. घरामध्ये इकडे तिकडे हे असंच हे थोडं वाळल्यानंतर परत पुसा हे करा, तर त्यापेक्षा काय करायचं, आपल्याकडे असणारा एखादा पेपर घ्यायचा किंवा पुठ्ठा असेल कार्डबोर्ड तर तो घ्यायचा आणि असे त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. आता उंदरांसाठी ठेवत असाल तर जास्त प्रमाणात ठेवावं लागेल, त्यानुसार तुम्ही याचे तुकडे देखील मोठे छोटे करू शकता. आता कसं वापरायचं बघा, एकतर तुम्हाला जर पावडर फॉर्ममध्ये वापरायचं असेल तर सहज तुम्ही याच्यावरती पावडर असं टाकून जरी ठेवलं तरी चालतं. यावरती थोडं जसं मुंग्या आहेत तर मुंग्यांसाठी तुम्ही काय करू शकता किंवा कॉक्रोच देखील आहे त्यासाठी देखील तुम्हाला घरामध्ये असंच जरी तुम्ही पावडर खाली टाकलं फरशीवरती तरी चालतं, पण जे फरशीचे कोपरे असतात ना त्या ठिकाणी टाकायचं. कसं ते मी दाखवणार आहे. त्या अगोदर बघा, ही जी पेस्ट आपण तयार केलेली आहे मिश्रणाची ती आपल्याला कागदावरशी अशी थोडी थोडी ठेवायची आहे आणि त्यानंतर आता याला कधी कुठे कसं ठेवायचं बघूयात. तर बघू शकता, घरामध्ये तुम्हाला जर वारंवार एका ठिकाणी कुठे कॉक्रोच दिसत असतील, मुंग्या होत असतील किंवा काही ओलसरपणा आहे, कचरा जिथे ठेवतात, तर अशा ठिकाणी आपल्याला हे नक्की टाकायचं आहे. अडगळीचे ठिकाणं ज्या ठिकाणी खूप पसारा आहे, काही जीवजंतू असलेले तुम्हाला दिसतात, जसं की झुरळ प्रमाणाच्या बाहेर तिथे दिसत आहेत, तर अशा ठिकाणी किचन ओट्यावरती आपल्याला हे ठेवायचं आहे. पावडर फोमवरती तुम्ही फरशीवरती लगेच टाकलं तरी चालतं. आणि जे आपण ते केलेली आहे पेस्ट, तर ती किचन ओट्यावरती नक्की ठेवायचं. तुमच्या घरामध्ये उंदीर असतो, झुरळ असो, काही असो, किचन ओट्यावरती ते येतच असतात खाण्यापिण्याच्या शोधामध्ये, तर हे आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं आहे. तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट मिळेल. मी स्वतः तुम्हाला दाखवलं कशा प्रकारे घरामध्ये कॉक्रोच झाले होते आणि कसे ते मरून पडलेले आहेत. तुम्ही जर हे प्रमाण आणि या स्टेप फॉलो केल्यानं तर या प्रकारे यामध्ये एक केमिकल रिॲक्शन होतं जे की कीटक घालवण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. आणि त्यासोबतच योग्य ठिकाणी ठेवा, रात्री झोपण्या अगोदर ठेवा, म्हणजे लवकरात लवकर रिझल्ट मिळेल. आणि या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून सर्वांना अशा अनावश्यक कीटकांपासून सुटका मिळेल. कारण की आजकाल कॉक्रोच हे सर्व घरांची समस्या बनलेले आहेत आणि दिवसेंदिवस हे वाढतात, रोगराई पसरवतात, त्यामुळे यांना मारणं देखील खूप गरजेचं आहे. तर बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून लवकरात लवकर माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्याजवळ पोहोचतील आणि तुम्हाला याचा फायदा घेता येईल. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.